दररोज सकाळी उठल्यानंतर पोटभर हेल्दी नाश्ता काय करायचा हा मोठा प्रश्न आपल्यासमोर असतोच. या प्रश्नाचं एक सोपं उत्तर या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला देणार आहोत. हाय, नमस्कार, मी वेदश्री ताम्हाणे, lokmat sakhiमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला पडलेला नाश्त्याचा प्रश्न मूग सोडवू शकतात. सकाळी मोड आलेले मूग दररोज खाल्ले तर त्याचे भरपूर फायदे आपल्या शरीराला होतात. आरोग्य चांगलं आणि निरोगी ठेवण्यासाठी दररोज एक मूठभर तरी मोड आलेलं कडधान्य खाल्लं पाहिजे असं डॉक्टर आपल्याला सांगत असतात. कारण मोड आलेल्या कडधान्यांमध्ये भरपूर पौष्टिक गुणधर्म असतात. त्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि कुठल्याही रोगापासून दूर राहण्यास मदत होते. त्यामध्ये अख्खे मूग किंवा मूग डाळ सर्व धान्यांमध्ये पौष्टिक समजली जाते. या डाळीमध्ये कॅलरीचं प्रमाण खूप कमी असतं, तसंच व्हिटॅमिन ए, बी, सी आणि ईचं प्रमाण भरपूर असतं. याशिवाय मॅग्नेशियम, कॉपर, फायबर, पोटॅशियम, लोह या पोषक द्रव्यांचं प्रमाण सुद्धा भरपूर असतं. त्यामुळे मुगाला स्प्राऊटमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व आहे. यामुळे अनेक प्रकारचे आजार सुद्धा दूर होतात. दररोज मूग खाण्याचे कोणते फायदे आहेत ते पाहूयात. सगळ्यात पहिलं, हृदयरोगांपासून सुरक्षा. हृदयरोगांपासून बचाव करण्यासाठी तुम्ही मोड आलेले मूग आवर्जून खाल्ले पाहिजेत. याचा शरीरावरती अतिशय पॉझिटिव्ह परिणाम दिसून येतो. यामागे एक वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. मुगांमध्ये हृदयाला होणाऱ्या गंभीर आजारांपासून आपला बचाव करण्याचा विशेष गुणधर्म असतो. यामुळे ज्या कोणाला हृदयाचे आजार आहेत किंवा तसा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आपल्या आहारामध्ये नियमितपणे मोड आलेले मूग खायला हवेत. दुसरं म्हणजे मधुमेह नियंत्रणात राहतो. मोड आलेले मूग मधुमेहाच्या रुग्णांसाठी एखाद्या औषधासारखं काम करतात. यामुळेच डॉक्टर सुद्धा मधुमेहाच्या रुग्णांना मोड आलेले मूग खाण्याचा सल्ला आवर्जून देतात. जर तुम्हाला सुद्धा डायबिटीज असेल आणि तुम्ही अतिशय त्रस्त असाल तर आवर्जून मोड आलेले मूग खायला सुरुवात करा आणि मधुमेहापासून दूर राहा. फोलोटेचा चांगला स्रोत. गरोदर स्त्रियांना प्रेग्नन्सीमध्ये फोलोटे नावाच्या एका पोषक तत्वाची गरज असते. खास करून पहिल्या तीन महिन्यात गरोदर स्त्रियांना फोलोटेची गरज असते. पोटातील अर्भक पूर्णपणे विकसित होण्यासाठी हे पोषक तत्व अतिशय गरजेचं असतं. अशावेळी मोड आलेले मूग उपयुक्त ठरू शकतात. मूग हा फोलोटेचा उत्तम स्रोत मानला जातो. म्हणूनच गरोदर स्त्रियांनी आठवड्यातून किमान दोन वेळा तरी मोड आलेले मूग खावेत. जर काही शंका असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मूग खायचे की नाही ते ठरवा. प्रजनन क्षमता सक्षम होते. लग्न झालेल्या जोडप्यांनी हिरवे मोड आलेले मूग खावेच. मोड आलेल्या मुगांमध्ये प्रजनन क्षमता अधिक उत्तम आणि सक्षम बनवणारे गुणधर्म असतात. हे मूग शरीराला ऊर्जावान बनवतात आणि त्यांच्या सेवनाने लैंगिक हार्मोन्स सुद्धा मोठ्या प्रमाणावर तयार होतात. म्हणून प्रजनन क्षमता संतुलित राखण्यासाठी मोड आलेले मुगांचं सेवन हे आवर्जून करायला हवं. ज्यांना लैंगिक समस्या आहेत त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य मात्रेमध्ये मूग खाल्ले पाहिजेत.
पाचवं म्हणजे वजन कमी करण्यासाठी. आम्ही lokmat sakhiच्या बऱ्याच व्हिडिओजमधून तुम्हाला वजन कमी कसं करायचं याबद्दल टिप्स दिल्या आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही त्या लिंक्स तुम्हाला मिळू शकतील. वजन कमी करण्यासाठी मूगसुद्धा खूप फायदेशीर आहेत. शरीरातली चरबी वाढू नये म्हणून रोज जेवणामध्ये मोड आलेल्या मुगांचा समावेश करा. हे मूग शरीरातील फॅट वाढीला रोखतात आणि तुमचं वजन संतुलित राखण्यात मदत करतात. याशिवाय मोड आलेले मूग खाल्ल्याने बराच वेळ भूकसुद्धा लागत नाही आणि साहजिकच यामुळे खाण्यावरती तुम्ही नियंत्रण मिळवता, ज्याचा थेट परिणाम तुमच्या वजनावरती होऊन वजन कमी होण्याला सुरुवात होते. याशिवाय हिरवे मूग खाल्ल्याने मसल्स मजबूत होतात, शरीरातली रक्ताची कमतरता भरून निघते. मुगातल्या गुणधर्मांमुळे शरीराचा स्ट्रेस दूर होतो, तुमचं शरीर डिटॉक्सिफाय होतं, कोलेस्ट्रॉलची लेवल कमी होते, हाडंसुद्धा मजबूत होतात. तर हे आहेत मोड आलेल्या मुगांचे फायदे आणि हे फायदे हवे असतील तर आजपासूनच आहारामध्ये मूग खायला सुरुवात करा. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आणखीन कोणत्या विषयांवरती तुम्हाला टिप्स हव्या आहेत ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला नक्की भेट द्या. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.